लिव्या रग्योटि 8 बखे हो और लिवं कर दो, यहाλच नहां रख्याक् Becca और लिवं дов Ann patriots इस. काढले ग्रामपंचायत काढले दिसून येतं 10 वर्ष ते आधार इलेक्शन

कडीला आवाज देऊ नका इकडच्या कडीला मला थोडासा आवाज आल्याला पाहिजे ना सांगितलं नाही म्हणता म्हणजे ताडी पण नाही वाजली पाहिजे आणि आवाज पण एकाच्या कडीला पाहिजे पुन्हा म्हणता सांगितलं नाही मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आला पाहिजे പരിപാടിക്ക് <muchos> Benim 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 I'm not तो पितो तर मंडळाच्या मंडळाला तो आपण दोन मिनिटं आस्क करूया मी इथला कोण रा <laughs> iya <tellan> tinggal

महिना <laughs> इथे समितीच्या कामाला वाव नसतो. कामच करायला कोणी नाही. हे माणसांनी इथे एवढं काढलं तर साखरेला स्वस्त आणि ज्या जितना <laughs> तोटा. आणि जिच्यावर 18 वर्षापूर्वीचा लेख কেনেযেতে ইপরা গেদা ইপেনেযে আপরা তকেসে হিন্য়ে. মিনাজে আমাজরেকে হিমারাজেন্য়ে. ইপরে আংদে বাজেমাজেন্য়ে. ই

सगळ्यात अभि राज्य मंत्रिमंडळाच्या साहेब बाबा राजे साहेब कोकाटे साहेब उदय साहेब गोरे साहेब या राणा दादा त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि आंदोलकांच्या वतीनं स्वागत या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष आदरे त्या सचिव बांधवांचाही मनापासून कौतुक आभार सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून करत विषय शांततेने समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे थोडं जास्त बोललं तर तो पोटा तोटल्यासारखं तो होत त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आव्हाज आपलं म्हणणं होत ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेल्या आतापर्यंत मागण्याचा विषय क्रमांक एक आपण मागणी केली होती हैदराबाद ग्रजी तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे मी जे हे शब्द वाचून दाखवतो याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला दिला म्हणजे इथं जरी बोललो त्यांनी साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जे आर काढून अंबरबाजी करतो असं त्यांनी सांगितलं अरे आहे का ना मराठी ते पोटे ना आधी तो आपलं आपण आपल्या पण अभ्यास विखी साहेब आणि राजे साहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहे हे योग्य आहे का नाही तर तेव्हा शिवनी व्हायचं कोण सगळे हा म्हणले टकले गेले ताबरे ते अभ्यास तिथं हा म्हणले आणि वाटण राहत केलं म्हणले चुकलं त्याच्यामुळं राजे साहेब एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल तुम्ही ओके म्हणले की साहेबांनी सांगितलं सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सही नका असं सांगितलं एक क्रमांक आपली मागणी होती हैदराबाद या दिली तात्काळ हैदराबाद त्यांनी निर्णय असलाय मंत्रिमंडळानं हैदराबाद मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता येत आहे या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक Oke, sih, perempuan tidak kece, perempuan pekerjaan, dan apa-apa tu karyawai, prastawir, air, manja, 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 Oh,

पुणे नियमाच्या आधारे सांगितलंय सातारा संस्था पुणे व अं संस्थान ट्रेनची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल त्याच कारण विचार करण्यात का जलद गतीला त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयाशीर त्रुटी जलद गतीने म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण मी करतो आणि अंबलबाजिने देतो म्हणले ते आता बरोबर ना अंबलबाजीने देतो म्हणले नाही असं नाही फक्त कायदेशीर त्रुटी असते आणि सुद्धा त्यांनी पंधरा दिवसात जलद शेत

मराठा आंदोलकावर झालेल्या केशात तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली त्यांनी गुन्हे मागे घेतात विविध ठिकाणचे काय राहिले तर ते मध्ये आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ आता किती ऑगस्ट

त्यांनी या कारण त्याला आहे ते अर्ज करणे पोलीस स्टेशन मधून सुरू केले फटापटा मागे काय आपण अठ्ठावन लाख म्हणजे विषय काढला काढणार त्यांच्याकडून तरी शब्द थोडी इथं बदल करावं लागतो मला डोकं चला ना एवढं क्वेश्चन गाय झालं ना तुम्ही काही गाय केलं ना मैत्री उत्तरशी धीरित नव्हती मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान केलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदित्य आहे असं आपण मागणी केली त्यांनी असं सांगितलंय

खरच कौतुक मागणी पाचवी चार झाल्या आठवत्या आपल्या अठ्ठावन लाख नोंदणीचा रेवकॉड आपला अठ्ठावन्न लाख नोंदी सापडला त्याचा रेवकॉर्ड ग्रामपंचायत म्हणजे लोकांना तरी लोकांना मिळत लागला पुढे ग्रामपंचायतीचा दावा लोक करतील आणि जिथे अंधुज रिक एकदम महत्वाचा प्रश्न आहे त्या बरं का प्रमाणपत्र पण आतापर्यंत आठ किती तुम्ही आत्ता येथून गेलेले गादीश करा

I like if I need to come a judge.